मूर्तिजापूरमध्ये 26 तारखेला भव्य दिव्य गरबा महोत्सवाचे आयोजन. प्रत्येक श्रेणीत अव्वल येणाऱ्या माता भगिनींना मिळणार बक्षिसे. मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर रोडवर असलेल्या Academic Heights Public School, Little Flower Primary School व सेंट झेवियर स्कूलच्या संयुक्त विद्यमाने 26 तारखेला भव्य दिव्य गरबा महोत्सवाचे आयोजन केले असून ही नवरात्री उत्सवाची रात्र कायमची जपण्यासाठी, एक आठवण आपल्या शहराची बनवण्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. नवीन जोश, अमर्याद ऊर्जा आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रासह 26 तारखेला 6 वाजतापासून या भव्य दिव्य गरबा महोत्सवाची सुरुवात होणार असल्याने प्रत्येक श्रेणीतील अव्वल स्थान प्राप्त करणाऱ्या महिला भगिनींना सोन्याचे नाणे, वॉशिंग मशीन, व्यायाम सायकल असे अनेक बक्षिसे जिंकण्याची संधी ॲकॅडमिक हाईट्स पब्लिक स्कूल येथे आयोजित भव्य दिव्य गरबा महोत्सवाच्या माध्यमातून दिली जात आहे. तरी मूर्तिजापुरातील नवदुर्गा व शारदा देवी भक्तांनी हिरपूर रोडवरील ॲकॅडमिक हाईट्स स्कूल येथे 26 तारखेला संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहून भव्य दिव्य गरबा महोत्सवाची शोभा वाढवावी, असे आवाहन आयोजक शाळेचे मुख्याध्यापक खुशाल थानवी यांनी केले आहे.